नमस्कार. तुमच्या विश्लेषणात्मक सेवेसह System GURU Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. आम्ही खाली प्रत्येक पॅरामीटरचे अधिक तपशीलवार परीक्षण करू. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. अभ्यासाधीन संस्थेच्या प्रत्येक पॅरामीटरचा अधिक बारकाईने विचार करण्याचा आमचा प्रस्ताव आहे. आम्ही कॉर्पोरेशनच्या मुख्य मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Medical group holdings Inc, ticker SBC. हे पुनरावलोकन 20 मे 2025 पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company medical group holdings Inc उपवर्गातील आहे. ट्रीटमेंट 54 कंपन्या विश्लेषणात सहभागी आहेत, जे अतिशय प्रातिनिधिक आहे. व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पहा. अभ्यासाधीन कंपनीसाठी एकूण गुण 10 पैकी 7 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 2.5 गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे US stock मार्केटमध्ये आम्ही लक्षात घेऊ शकतो की एकूण बाजाराचा सरासरी निकाल 1.9 गुण आहे. कंपनीसाठी 7 पॉइंट रेटिंग विरुद्ध मेडिकल ग्रुप होल्डिंग्ज इंक. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे मेडिकल ग्रुप होल्डिंग्ज इंक आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या 12 महिन्यांतील साठा आपण पाहू. मेडिकल ग्रुप होल्डिंग्ज इंक उणे 77% गतिशीलता दर्शविली. 18.8% उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. संस्थेचे बाजार भांडवल मेडिकल ग्रुप होल्डिंग्ज इंक मूल्य $0.35 अब्ज आणि उपश्रेणीचे भांडवल 271 अब्ज डॉलर्स आहे. मेडिकल ग्रुप होल्डिंग्ज इंक 0.13% वाटा आणि उपवर्गातील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $0.22 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल 67 अब्ज डॉलर्स आहे. मेडिकल ग्रुप होल्डिंग्ज इंक 0.326% आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या समभागांची तुलना केल्यास आपण खालील पाहतो. Share medical group holdings Inc बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 0.13% आहे. पुस्तक मूल्य 0.326% आहे.
हे बाजार मूल्य हिस्सापेक्षा 151% अधिक आहे. बाजारातील संस्थेच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले 1 पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेवर 0.013 अब्ज कर्ज आहे. कर्ज ते बुक व्हॅल्यू कंपनीच्या इक्विटीच्या 5.9% प्रतिनिधित्व करते. कंपनीचे कर्ज पातळी रेटिंग खूप चांगले 2 गुण. कंपनीचे बाजारभाव ते नफा गुणोत्तर 11.6 आहे. उपवर्गातील सरासरी 23.8 आहे, जी उपश्रेणी सरासरीपेक्षा 51% कमी आहे. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $30 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील कमाई $63 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. सध्याच्या तुलनेत 107.6% अधिक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 2.4 आहे. उपवर्गातील सरासरी 1.2 आहे, ही उपश्रेणीपेक्षा 100% जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब उणे 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $140 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल $220 दशलक्ष होण्याचा अंदाज आहे आणि हे आताच्या तुलनेत 57% अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या आकडेवारीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री आकड्यांचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. विक्री मार्जिन 21.1% आहे. उपवर्गासाठी सरासरी 5.1%. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 15.9% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 0.083% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 57% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम $409,000 आहे. उपश्रेणीमध्ये $260,000 आहेत. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 57.3% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण.
कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम 35.3 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी 0.9 हजार आहे आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 224% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. संस्थेचा प्रति वैयक्तिक कर्मचारी महसूल $168,000 आहे. उपश्रेणीमध्ये $213,000. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 27% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत प्रति कर्मचारी रेटिंग विक्री पास करण्यायोग्य 0 गुण. 3.1% उपवर्गासाठी सरासरीच्या तुलनेत शॉर्ट शेअर्सची संख्या 1.7% आहे. हा लहान दाबाचा अंदाज आहे. सूचक 14 कंपनीसाठी 48% पातळी दाखवते मेडिकल ग्रुप होल्डिंग्ज इंक. तर उपवर्गासाठी ही पातळी 67% आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत सुमारे $3.42 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $10.01 आहे. वास्तविक किंमत आणि एकमत अंदाज डायनॅमिक्स अंदाजे 193% आहे. चला ऑर्डर टेबल पाहू, जे प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यांकन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. विश्लेषणावर आधारित मेडिकल ग्रुप होल्डिंग्ज इंक. मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. $3.41 वर खरेदी ऑर्डर उघडा. कंपनीचे मूल्यांकन तुलनेने जास्त असल्याने हा करार उघडण्यात आला. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धत वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक. नफा घ्या 4.3 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 2.52 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 19 जून 2025 रोजी झालेल्या ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर RDNT विक्रीसाठी एक संतुलित ऑर्डर आहे.
बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित झाला असेल. कोणत्याही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.